झोपलेच नाही.
नाही बघत्या, टकमक बघत्या, टकमक बघतय.
हा, एखादा राहू दे. तिला झोपू दे. उद्या दे तिला. आता काय आहे.
विषय काय झाला माहितीये का पप्पा, तुम्ही किचनमध्ये का बसला तेवढं सांगा.
ती बाहेर बसून देत नाही बघा मला, म्हणून बसली.
Hello guys, good morning, welcome to my new blog. काय लावलं सांगा नरम नाही स्वयंपाक गरमागरम. चहा पिऊया. पूजा केलेली आहे मम्मीनं आज, तर पाया पडू आपण. साहेबांच्या आंघोळी व्हायची, आत्ता आल्यात व्यायाम करून. पाला खाल्ल्यामुळं कडवट पाळा बघ तरी का
मनुष्य आहे.
चांगला आहे. चला, खेळायला टाईम नाही आता, समजलं का? खेळत बसायला तोंडात काठी घेऊन बसल्यास ठीक आहे, पण खेळायला आता टाईम नाही. दूध आणायचं अजून, दूध, समजलं का? त्यामुळे टाटा बाय बाय आणि शुभ सकाळ. अरे बापरे, स्वेटर वेटर घालून.
काय करायचं?
चला, चहा प्यायला आल्यात, कोरा काळा चहा.
20 वर्ष ठेवलाय, 20 वर्ष झाले.
हा बघा, 20 वर्षाचा स्वेटर घाल
हे आपण घेतलेलं नाही, दुसऱ्याच आहे.
बघा. चला आता चाललेलो आहे आणि मोर पण इथंच आहे. दूध सांडणं म्हणजे बरं रिस्की आहे, पळतोय मला बघून, म्हणून म्हणलं सुरू करूया आवला कॅमेरा. पळतोय बघा कसा कसा पळतोय बघा. काही सुद्धा मी करत नाही तुला, टेन्शन घेऊ नकोस आणि टेन्शन मलाही देऊ नकोस. बघा, अरे बापरा, ठगेश्वर जाऊ का? गेला फिरला मागं. चला जाऊया पटकन दूध घेऊन.
म्हणतं नाही म्हणतं आवाज पण येत नाही म्हणतं असू दे, हं?
हे बघा, भांडी नाही राहिलेत पप्पा. मम्मी काय करते?
काय करायचं बाबा, नाही बोला.
मम्मी काय करते का तिथं? पप्पा भांडी घेऊन गेले, तू काय करता तिथं म्हणतं?
मी काय घेऊन जावं म्हणजे
बर चला, डबा झालेला आहे, घेऊन सटकू आपल्या कामाला. रात्री आल्यावर तुम्हाला भेटतो. काय रे, काय करते लुडबुड? झाडू मारते वे, झाडू मारते. चला. अरे बापरे, पाणी पे, पाणी पे द्या मम्मीला, पप्पांना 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 मम्मी.
कांदा होता इथं.
अरे बापरे,
आणले मी.
आज बघू शकता तुम्ही भेंडीची भाजी आहे,
उपास आहे जरा भात आणि मेथी थोडा.
मेथीची भाजी आहे, कालवण आहे, चपाती आहे.
तुझ्यासाठी पण मेथी बनवली, तुमच्यासाठी मेथी बनवली.
चला खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
झोपलेच नाही.
नाही बघत्या, टकमक बघत्या, टकमक बघतय.
हा, इकडं जाऊन राहू दे. मला झोपू दे. उद्या द्यायची आज तर त्या रविवार आहे.
विषय काय झाला माहितीये का पप्पा, तुम्ही किचन मध्ये का बसला तेवढं सांगा.
ती बाहेर बसून देत नाही बघा मला, म्हणून बसले.
तुम्ही घाबरला ना बघायला?
मी गेलो म्हणलं कधी माझ्याशिवाय हालत नाही, पण कधी येतच नाही ना.
बघा
जेव्हाच ठीकठाक तेव्हाच तिथं बसणार, म्हणून मी थांबलो.
पप्पा घाबरलेत बघायला.
हा, मग आता काय करणार?
चला मग ब्लॉगला बंद करू. पप्पा घाबरून इथं बसले, पप्पांना bagheera बसूनच देत नाही तिथं बाहेर गेले की स्टिक स्टिक स्टिक. तर चला ब्लॉगला बंद करू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.